हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिफिन सिरीज चालू केलेली आहे, त्यासाठीच आज आपण एक भाजी पाहणार आहोत. कधी कधी काय होतं, एखाद्या भाजीसाठी खूप टाईम लागतो आणि जरी ती आवडीची असली तरी आपण ती करणं टाळतो. अशीच एक भाजी आहे म्हणजे भरलेली भेंडी. करायला थोडासा वेळ लागतो म्हणून आज आपण त्याचा शॉर्टकट पाहणार आहोत, पण अगदी टेस्टी. जशी ती भाजी होते भरलेल्या भेंडीची, सेम ही पण भाजी तशाच पद्धतीची होते. आता कढई घ्यायची, तेल गरम करायला ठेवायचं, अगदी थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये 5 ते 6 पाकळ्या लसूण टाकून घ्यायचा, थोडासा आल्याचा तुकडा आणि थोडेसे शेंगदाणे. शेंगदाणे छान खरपूस भाजले गेले की यामध्ये थोडंसं खोबरं टाकून घ्यायचं, 2 चमचे खोबरं घेतले आणि थोडीशी कोथिंबीर. मस्त आता हे हलकं भाजून घ्यायचं आहे, खोबरं जास्त काळसर करायचं नाही आणि काढून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतर ना याची ओबडधोबड अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट म्हणजे बिना पाणी टाकता फक्त ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, आपल्याला याच्यात पाणी वापरायचं नाही. आता दुसरीकडे काय करायचं, एक कढई, तीच कढई घेतलेली आहे मी पुन्हा, त्याच्यात अजून थोडं तेल टाकून घेतलं आणि जिऱ्याची फोडणी देऊन घेतलेली आहे. आता यामध्ये उभी चिरलेली भेंडी टाकून घ्यायची. एका भेंडीचे देठ आणि पुढचा भाग काढून मी 4 भाग करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने आणि ते यामध्ये टाकून घेतले. त्याचबरोबर थोडंसं हिंग, लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला जो तुम्हाला आवडतो तो, पण मी सांगेल कांदा लसूण मसालाच वापरा, खूप छान टेस्ट लागते. थोडीशी हळद पावडर आणि मीठ, बाकी जास्त काही मसाले नाही, एवढे सुके मसाले मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून याला वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे भेंडी बऱ्यापैकी आपल्याला शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपला हा जो मसाला आहे तो देखील अगदी थंड झाला आहे. त्यामध्ये फक्त 2 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि हा मसाला वाटून घ्यायचा. जर तुम्हाला मसाला बनवण्या इतपत देखील टाईम नसेल तर तुम्ही काय करू शकता, आता मी जे सांगितलं सेम तशीच भेंडीला फोडणी द्यायची आणि वरनं दाण्याचा कूट आणि शेंगदाण्याचा जो कूट असतो भाजलेल्या शेंगदाण्याचा तो टाकून द्यायचा आणि खोबरं किसलेलं थोडंसं असतं, आपण खोबरं किसूनच ठेवतो, थोडंसं भाजून ठेवतो ना, ते दोन्ही टाकून यामध्ये मिक्स केलं तरी देखील खूप छान अशी लागते. आता हा मसाला मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा एक वाफ देऊन घेते, जेणेकरून मसाल्याला देखील भेंडीची जी चव आहे ती उतरली जाईल. आणि मस्त आपली ही भरलेली भेंडी जी आहे ती बनून तयार झालेली आहे. अगदी पटकन होते, सकाळच्या टिफिनसाठी देखील देऊ शकता, म्हणूनच मी ही टिफिन सिरीजमध्ये ही भाजी ॲड केलेली आहे. खूप छान अशी टेस्ट लागते. आणि हो, जमले तर मसाला तेलामध्ये भाजूनच वापरा, खूप भारी ही भेंडी बनून तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.